विद्यार्थ्यांना दीपावलीची अभ्यास भेट. आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News. गावागावातली, शेत शिवारातली आणि जनतेच्या मनातली बातमी. कारण हा आहे आवाज तुमचा, मंच आमचा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शिक्षणप्रेमी नागरिक प्रभाकर ज्ञानोबा नागरे यांच्याकडून सर्व मुलांना दिवाळी सुट्टीमध्ये अभ्यासात गोडी लागून राहावी यासाठी स्वतः त्यांनी खर्च करून सर्व विद्यार्थ्यांना दिवाळी अभ्यास भेट दिला. या कार्यक्रमाचे सर्वत्र पालक व विद्यार्थ्यांनी कौतुक केले. असेच शाळा व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी जेवढे शक्य होईल ती मदत करत राहील, असे प्रभाकर यांनी नागरिकांना यावेळी सांगितले. या शाळेच्या वतीने श्री हरकल सर यांचा पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन सत्कार केला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका कलशेट्टी मॅडम, सहशिक्षक श्री दीपक हरकळ सर, नंदाणे सर, अंगणवाडी ताई अर्चना खडसे व गावातील शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. थोड्या विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी, प्रत्येक प्रश्न आम्ही घेऊन येतो फक्त तुमच्यासाठी. आता Dhumakul Maharashtra News नेटवर्कवर. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.